घरफोडी प्रकरणातील अट्टल चोरट्यास एलसीबीच्या पथकानं मोठ्या शिताफीनं जेरबंद केला आहे. यावेळी त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी 35,200 रुपयांचा माल जप्त केला आहे. धनंजय अरुण वाकडे, वय 20, राहणार विठाभट्टी, महानगरपालिका हॉस्पिटल जवळ, देवपूर, धुळे असे या गुन्हेगाराचं नाव आहे. याने त्याचे इतर दोन विधी संघर्षित बालकांच्या मदतीनं घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. याबाबत अधिक वृत्त असे की देवपूर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात फिर्यादी यांचे सोन्याचे दागिने व रोख रुपये चोरीस गेले होते. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा धनंजय अरुण वाकडे याने त्याचे इतर दोन विधी संघर्षित बालकांच्या मदतीने केला आहे. अशी माहिती प्राप्त होताच पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी या अटल चोरट्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 35,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. यात सोन्याची अंगठी, चांदीचे शिक्के, दिवा, पितळाचे भांडी व तांबे स्टीलचे भांडे यांसह पितळी समई, खलबत्ता, रोख 500 रुपये असा एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
देवपूर पोलीस स्टेशनला भाग 5 गुन्हा रजिस्टर नंबर 34/2023 भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीचे सोन्याचे दागिने व रोख रुपये असे एकूण चोरीस गेलं होतं. सदर गुन्ह्याचा समांतर तपास LCB करत असताना एक बातमीदार बातमी मिळाली की सदर गुन्ह्यात धनंजय अरुण वाकळे, वय 20 वर्ष, राहणार विटाभट्टी व याचे दोन साथीदार जे अल्पवयीन आहेत यांनी केला असून त्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर त्या धनंजय अरुण वाकळे यास ताब्यात घेऊन त्याकडे अधिक चौकशी करता त्याने सदरील गुन्ह्यातील चोरलेला माल सर्व मुद्देमाल हजर केला असून गुन्ह्याच्या तपासकामी तो जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 35,200 रुपये किमतीचा पूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात आला असून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे.
सदर या आरोपीला पुढील कारवाई कामे देवपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे.
राज्यातील सरकारच्या अपयशामुळेच मोदींना महाराष्ट्रात दौरे करावे लागत आहे, अशी टीका काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी आपला महाराष्ट्र येथील पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत भाजपावर केली आहे. 27 जानेवारीला काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत धुळ्यात मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथलासह माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, विधिमंडळ नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आगामी निवडणुकांसंदर्भात.
आढावा बैठकीसह पदाधिकाऱ्यांचा मेळावा होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत सनेर यांनी दिली आहे. तसेच मार्च महिन्यात राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा देखील गुजरातमधून नंदुरबार नवापूर मार्गे धुळ्यात दाखल होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपावर चौफेर टीका केली आहे. या प्रसंगी काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर, भगवान गर्दे, राजेंद्र भदाने यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आमदार कुणाल पाटलांच्या हस्ते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले आहे. यात गाळ्यांसह RO filter water, रस्ता काँक्रिटीकरण आदी विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले आहे. शेतकरी हितासाठी सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देऊ, अशी प्रतिक्रिया धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. याप्रसंगी आमदार कुणाल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, संचालक गुलाबराव कोतेकर, संचालक महादेव परदेशी, संचालक ऋषी ठाकरे, संचालक योगेश पाटील, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, गंगाराम कोळेकर यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी व संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास कामांची भूमिपूजन आज या ठिकाणी चेअरमन, त्यांचे संचालक मंडळ आणि सर्व तालुक्यातील प्रमुख मंडळींच्या उपस्थितीमध्ये केलं. बऱ्याच दिवसांपासून बाजार समितीला एक नवीन कामांची आणि नवीन लुकची आवश्यकता होती, ज्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काँक्रिटीकरण करण्याची गरज आहे. या संपूर्ण बाजार समितीला भूमिगत गटारी करण्याची आवश्यकता आहे. फार मोठा गुरांचा बाजार आपल्या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भरतो. या गुरांच्या बाजाराला सुद्धा अनेक सोयीसुविधा देण्याची आवश्यकता होती. हे सर्व करण्याचं काम आणि त्याचबरोबर जे शेतकरी या ठिकाणी येतात त्यांचा माल घेऊन, त्या सर्वांना अत्यंत स्वच्छ आरोचं पाणी देण्याकरता एक मोठा वॉटर फिल्टरचा प्लांट, अशा विविध कामांचं भूमिपूजन आज या ठिकाणी केलं आहे. मला असं वाटतं की बाजार समितीच्या निवडणुकीनंतर आता 4-5 महिने झाले आहेत, परंतु एक नियोजनबद्ध पद्धतीने या संपूर्ण बाजार समितीमध्ये विकास झाला पाहिजे आणि या बाजार समितीचा कायापालट करून आपण या बाजार समितीमध्ये एक चांगलं शेतकऱ्यांना वातावरण निर्माण केलं पाहिजे, याकरता हे संपूर्ण संचालक मंडळ काम करत आहे. त्यामुळे मला अत्यंत आनंद वाटतोय की आज या कामाला सुरुवात झाली. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विविध विकास कामांची भूमिपूजन आज या ठिकाणी चेअरमन, त्यांचे संचालक मंडळ आणि सर्व तालुक्यातील प्रमुख मंडळींच्या उपस्थितीमध्ये केलं. बऱ्याच दिवसांपासून बाजार समितीला एक नवीन कामांची आणि नवीन लुकची आवश्यकता होती, ज्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काँक्रीटीकरण करण्याची गरज आहे. या संपूर्ण बाजार समितीला भूमिगत गटारी करण्याची आवश्यकता आहे. फार मोठा गुरांचा बाजार आपल्या धुळे कृषी बाजार समितीने भरतो. या गुरांच्या बाजाराला सुद्धा अनेक सोयीसुविधा देण्याची आवश्यकता होती. हे सर्व करण्याचं काम आणि त्याचबरोबर जे शेतकरी या ठिकाणी येतात त्यांचा माल घेऊन, त्या सर्वांना अत्यंत स्वच्छ आरोचं पाणी देण्याकरता एक मोठा वॉटर फिल्टरचा प्लांट, अशा विविध कामांचं भूमिपूजन आज या ठिकाणी केलं आहे. मला असं वाटतं की बाजार समितीच्या निवडणुकीनंतर आता 4-5 महिने झाले आहेत, परंतु एक नियोजनबद्ध पद्धतीने या संपूर्ण बाजार समितीमध्ये विकास झाला पाहिजे आणि या बाजार समितीचा कायापालट करून आपण या बाजार समितीमध्ये एक चांगलं शेतकऱ्यांना वातावरण निर्माण केलं पाहिजे, याकरता हे संपूर्ण संचालक मंडळ काम करत आहे. त्यामुळे मला अत्यंत आनंद वाटतोय की आज या कामाला सुरुवात झाली.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
साक्री तालुक्यातील मळखेडी गावात briquette making bio pellet shredder unit मशीनचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ धुळे व मानव विकास मिशन कार्यक्रम यांच्या संयुक्त विद्यमानं आधार लोक संचालित साधन केंद्र साक्री मार्फत मळखेडी गावातील सरस्वती महिला बचत गटाला briquette making bio pellet shredder unit देण्यात आला आहे. त्या युनिटचे उद्घाटन जिल्हाधिकारी गोयल यांच्या हस्ते आज करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून सदर बॅलेट युनिटचे उद्घाटन करण्यात आलं आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी यांनी महिलांशी चर्चा करत आपण सदर युनिट कसे चालवतात, कच्चा माल कुठून आणतात, सदर युनिट पासून आपण समाधानी आहात का याविषयी विचारणा केली आहे. तर महिलांनी देखील समाधानकारक उत्तर देत सदर युनिट उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त केला आहे. याप्रसंगी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी म्हणाले की महिलांना उद्योग व्यवसाय उभा करून देण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळ तत्पर असून सोबत मानव विकास मिशन देखील सहकार्य करीत आहे. शेतकऱ्यांचा वाया जाणारा कचरा आपण उपयोगात आणून त्यांच्यापासून बॅलेट बनवत आहोत. यामुळे शेतकऱ्यांनाही लाभ होणार असून पर्यावरणाचा समतोल टिकवून ठेवण्यासाठी सदर प्रोजेक्ट उपयोगी ठरणार आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी केलं आहे.
आज साक्री तालुकाचे मळखेड गाव या ठिकाणी मानव विकास अंतर्गत माविम चे संयुक्त विद्यमानाने आपण सरस्वती बचत गटाला एक पॅलेट मेकिंग मशीन दिलेली आहे. त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या मशीनमुळे आता उद्योग तर निर्माण होणारच आहे, गावामध्ये महिलांच्याही सशक्तीकरण होणार आहे आणि विशेष करून या पॅलेट मेकिंग मशीनमार्फत जेवढा गावाचा आणि गावाच्या आजूबाजूचे लोक शेतकऱ्यांच्या जे काही शेत कचरा आहे त्याच्यामार्फत आपण पॅलेट्स बनवणार आणि पॅलेट्सची विक्रीही होणार. याच्यामुळे कचऱ्याचंही संकलन होईल, पर्यावरणवरही चांगला परिणाम होईल आणि या निमित्ताने उद्योगही निर्माण होणार, गावाचे महिलांचे जे आर्थिक सक्षमीकरण आहे तेही सोबत होणार आहे.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यवस्थापक नाना साबळे व त्यांच्या संपूर्ण टीमनं परिश्रम घेतला आहे. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण ब्राह्मणे यांनी केलं आहे, तर आभार प्रदर्शन मिलिंद पाटील यांनी केलं आहे. सदर कार्यक्रमाला शासकीय, प्रशासकीय अधिकारी, कर्मचाऱ्यांसह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिजामाता विद्यालय व कमलाबाई कन्या विद्यालय आणि बाफना विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी आज पहिल्या पादचारी पुलाचे उद्घाटन आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झालं आहे. सदर या कामासाठी 80 लाखाचा निधी मंजूर झाला होता. त्या निधीतून या पादचारी पुलाची उभारणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना मोठी कसरत करावी लागत होती, तर छोटे मोठे अपघातांची भीतीही या ठिकाणी निर्माण झाली होती. वाहतुकीची कोंडीही निर्माण होत होती. ही समस्या लक्षात घेत आमदार फारुख शाह यांनी विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी पादचारी पुलाच्या कामासाठी 80 लाख रुपये मंजूर केले होते. त्या निधीतून सदर या पादचारी पुलाचे काम पूर्ण झाले असून त्याचे उद्घाटन आज आमदार फारुख शाह यांच्या हस्ते झालं आहे.
निवडून आल्यापासून सातत्याने ह्या शहराचा सर्वांगीण विकास कसा व्हावा त्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने त्यात मी सक्सेस पण झालेलो आहे. आपल्याला सांगू इच्छितो की हा जे साक्री रोड आहे, ह्या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली होती. त्यासाठी मी पहिल्या टप्प्यात गुरुशिष्य स्मारकापासून ते बाफना ब्रिजपर्यंत 6.5 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचा डांबरीकरण, नूतनीकरण आणि रुंदीकरण केला. सेकंड फेजमध्ये मोतीनाला पुलापासून तर थेट हायवेपर्यंतचा दुसरा टप्पा आम्ही 8 करोड रुपये खर्च करून त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण केला. नंतर माझ्या अशा लक्षात आला की हा जे बाफना ब्रिज आहे, मोतीनाला वरचा जे पूल आहे तो खूप अरुंद आहे आणि त्यासाठी त्याचा रुंदीकरण व्हावा त्यासाठी मी 3.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहे आणि त्याचे दोन्ही बाजू आम्ही 5-5 मीटर त्याच्या रुंदीकरण करणार आहोत. मॅडम, मी दररोज मोटरसायकलने शहराच्या कानाकोपऱ्यात फिरतो आणि बघतो की कुठे काय समस्या आहे आणि कुठे आपल्याला काय करायचं आहे, काय करावं लागेल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. एका वेळा आम्ही दुपारच्या वेळेस ह्या चौकात उभा होतो आणि मी बघितला की जेव्हा शाळा सुटली 11:45 ते 12च्या दरम्यान मी 15 मिनटं इथे थांबून बघितला आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आला की इथे आपण एक सेतू उभारू, एक पदचारी पूल उभारू, कारण इथले जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांना हा रोड क्रॉस करण्यासाठी खूप मेहनत आणि कसरत घ्यावी लागत होती. आणि इथले जे पोलीस कर्मचारी होते ट्रॅफिकचे, त्यांनी पण मला सांगितलं आणि मला विनंती केली की इथे एक जर पदचारी पूल झाला तर बरं होईल. मी त्यावेळेस इंजिनियरला बोलावून आणि महानगरपालिकेचे जे सर्वेअर आहे त्यांना बोलावून एक एस्टिमेट तयार केला आणि यासाठी पहिले मी 64 लाख रुपये माझ्या स्थानिक विकास निधीतून मंजूर करून दिलेले होते, पण ती रक्कम पण कमी पडत होती. नंतर आम्ही 25 लाख रुपये आणखी टाकून अशा 86 लाख रुपये खर्च करून हा पूल आम्ही उभारलेला आहे.
सदर या उद्घाटनाला MIM पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह शासकीय प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच प्रमुख मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
कडाक्याची थंडी म्हटली की सकाळी उबदार धुलईतून लवकर उठण्याची घरातील वयस्करांची देखील इच्छा होत नाही. अशा स्थितीत चिल्लापिल्ल्यांची काय अवस्था होत असेल? परंतु सकाळच्या शाळेत जाणाऱ्या चिमुकल्यांना नाईलाजास्तव कुडकुडत का होईना पण लवकर उठून शाळेत जावेसे लागते. याचा परिणाम त्यांचा अभ्यास, उत्साह आणि कुठेतरी मानसिकतेवर होतो. अशा थंडीमध्ये शहरातील सकाळच्या शाळांनी वेळ बदलविण्यावर विचार करावा, अशी मागणी धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीनं शिक्षणाधिकारी यांना निवेदनातून करण्यात आली आहे. सदर हे निवेदन युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हरीश माळी यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं आहे. यंदा धुळ्यात रेकॉर्ड ब्रेक थंडी पडली आहे. साधारणतः 10 सेल्सिअसच्या पेक्षाही कमी नोंद झाली आहे. या थंडीमुळे वर्षभर नित्यमाने मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांनी ऊन पडल्यावरच फिरायला जाणं सुरू केलं आहे, तर अनेकांनी सुमारे महिनाभरासाठी हा विचारच सोडून दिला आहे.
परंतु अशा स्थितीत सकाळच्या वेळी रस्त्यावर धुके असताना दिसतात ते रिक्षा, ऑटो आणि बसने जाणारे शाळकरी विद्यार्थी. अनेकांच्या डोळ्यावर झोपेची झापड असतात, तर काही जण अक्षरशः कुडकुडत बसले असतात. विद्यार्थ्यांचे हित व आरोग्य लक्षात घेता साधारणतः सकाळच्या सत्रातील शाळांचे वेळापत्रकात बदल करावा अशी मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
थंडीच्या प्रभावामुळे, वातावरणीय बदलामुळे आज आम्ही प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यात त्यांना आम्ही असे विषय त्या ठिकाणी नमूद केलेला आहे की सकाळच्या सत्रात शाळा ज्या काही भरतात त्यांच्या वेळेत बदल करावा, कारण की अत्यंत मोठ्या प्रमाणात थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. 10 अंश सेल्सिअसच्या पेक्षा खाली तापमान आपलं धुळे शहराचं गेलेलं आहे. ग्रामीण भागातनं काही विद्यार्थी प्राथमिक शिक्षणापासून तर महाविद्यालयीन शिक्षणासाठी या ठिकाणी येत असतात, त्यांना त्या थंडीचा सामना करावा लागत आहे. लहान मुलांना जेव्हा पालक आपल्या शाळेत सोडायला जातात तर त्या पालकांनाही त्या थंडीचा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे. त्यामुळे एक तास वेळ हा उशिरा शाळा भरवाव्या अशासाठी धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे या ठिकाणी आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही सर्व गोष्टी नमूद केलेल्या आहेत. तिथून काही वेळेस आदेश होऊन जातात, परंतु काही शाळा तो आदेश मानत नाही आणि ज्या शाळा आदेश मानत नाही तर त्यांनी त्यासाठी आम्हाला सांगितलं की तुम्ही तक्रार करा, त्या शाळांना आम्ही नोटीस पाठवू. आणि त्यांनी सर्व इंग्लिश मीडियम असो, मराठी मीडियम असो, महाविद्यालयीन सर्व ठिकाणी ते आज शिक्षणाधिकारी नोटीस पाठवणार आहे आणि शाळेमध्ये वेळ लगेच उद्यापासून किंवा परवापासून आदेश जारी करणार आहे आणि एक तास ते उशिरा शाळा भरवण्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
निवेदन देतेवेळी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, विस्तारक तथा उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, महानगर प्रमुख सिद्धार्थ करंकाळ, महानगर प्रमुख मनोज जाधव, तालुका प्रमुख गणेश चौधरी, जिल्हा समन्वयक मोहित वाघ, तरवेज शेख, जयेश फुलपगारे, किशोर साळुंके, शुभम फुलपगारे, जाकीर शेख, जाकीर मणियार, फाहीम काजी, तेजस सपकाळ यांसह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.